नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया गुळ खोबऱ्याची बर्फी. हे पहा, इथं गुळ खोबऱ्याची छान खमंग अशी बर्फी तयार आहे. अगदी गोडधोड सणासुदीचे दिवस आहेत, रक्षाबंधन जवळ येत आहे आणि रक्षाबंधनसाठी खास ही मिठाई आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी नारळ फोडून घेतलेले आहेत. हे पहा, 3 ते 4 नारळ, 4 नारळ फोडून घेतलेले आहेत मी. पण हे पूर्ण 4 नारळाची आज आपण बर्फी करणार नाही, आपण 2 नारळाची बर्फी करत आहोत. तर हे पहा, इथं नारळ आता आपण खोबरं काढायला खूप वेळ लागतो आपल्याला, पटकन निघत नाही. तर काय करायचं, नारळाची जी करवंटी आहे ती गॅसवरती गरम करायची आणि गरम केल्यानंतर 5 मिनिटात लगेच खोबरं निघतं. हे खोबरं मी बारीक किसून घेतलं, मिक्सरला बारीक करून घेतलं. हे पहा, आणि त्याच्यासाठी जे 3 कप आपलं खोबरं आहे, किस आहे, तर त्याला आपण 1.5 कप गूळ घेतलेला आहे. तर हे पहा, 2 चमचे आपण तूप घेऊया आणि तुपावरती हा जो नारळाचा चव आहे तो आपण छान भाजून घेऊया. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा 3 कप चव आहे नारळाचा आपला, 2 नारळाचा चव 3 कप निघालेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला 1.5 कप गूळ लागलेला आहे. हे पहा, एक 2 ते 3 मिनिटासाठी हा नारळ छान तुपावरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. 2 चमचे तूप घेतलं मी आणि 2 चमचे तुपावरती एक 2 ते 3 मिनिटासाठी हा नारळ परतून घ्यायचा. हे पहा, आणि छान असं हे खोबरं परतत आलं की याच्यामध्ये आता आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथं मी गुळाचा पाक करणार नाहीये, डायरेक्ट आपण नारळाच्या या किसामध्ये गूळ टाकणार आहोत. गुळही छान मी किसून घेतलेला आहे. हे पहा, 1.5 कप आपण 3 कप नारळाच्या ह्याला नारळाचा चव जो 3 कप घेतलेला आहे त्याच्यासाठी 1.5 कप आपण गूळ किसून घेतलेला आहे. आणि छान आता हा गूळ आणि हा जो नारळ आहे हा पूर्णपणे आपल्याला एकसारखा एकजीव करायचा आहे. हे पहा, आपण इथं दूध किंवा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. पूर्णपणे हा जो गूळ आहे या गुळाचा मेल्ट करायचा आपल्याला आणि त्या गुळामध्ये हे खोबरं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा अशा प्रकारे तुम्ही गूळ खोबऱ्याची बर्फी करता, अप्रतिम चवीची ही बर्फी होते. साखरेची बर्फी तर आपण नारळाची नेहमीच करतो, पण एकदा गुळाची बर्फी करून पहा आणि ती अशा प्रकारे करून पहा, अप्रतिम चवीची ही बर्फी होते आणि कमीत कमी 15 दिवस वरती टिकते. अगदी फ्रीजशिवाय ही बर्फी 15 दिवस छान अशी टिकते, खराब होत नाही, वास येत नाही त्याला. कारण आपण इथं पाणी किंवा दुधाचा किंवा पाण्याचा अजिबात सुद्धा वापर करणार नाही आहोत, त्याच्यामुळे ही बर्फी छान टिकते. तर हे पहा, असं छान गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे आपला खोबऱ्यामध्ये.
आणि अशाच प्रकारे आपल्याला एक 10 ते 12 मिनिटांसाठी हे पूर्णपणे एकसारखं मंद गॅसवरती हलवत राहायचं आहे, परतत राहायचं आहे. हे पहा, हे मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला हे बर्फीसाठी हे मिश्रण तयार झालं हे कसं समजायचं ते. तर हे पहा, छान असं हे सगळं व्यवस्थित असं एक 10 ते 12 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस एकदम बारीक ठेवायचा, मंद गॅसवरती हे करायचं आहे आपल्याला. गूळ आधी सुरुवातीला मेल्ट होतो आणि नंतर हळूहळू थंड जसं हळूहळू त्याचा परत घट्ट गोळा व्हायला लागतो. तर हा सुरुवातीला गूळ छान खोबऱ्यामध्ये मेल्ट झाला आहे, वितळला आहे आणि आता तो पुन्हा घट्टही होत आहे, तुम्हाला दिसत आहे. हे पहा, बारीक गॅसवरती सतत आपल्याला हे परतत राहायचंय. एकसारखं असं सतत उलटण्याच्या साह्याने परतत राहायचं, नाही तर काय होतं मग खाली करपण्याचा संभव असतो. पाहिलं मी अजून आपलं हे जे आहे हे बर्फीसाठी मिश्रण तयार नाही आहे. अजून एक 2 ते 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हे परतून घ्यावं लागेल. गुळाच्या पाकामध्ये तर नेहमी आपण करतो ही खोबऱ्याची बर्फी, पण एकदा अशा प्रकारे करून पहा. मी जायफळ किसून घेते. जायफळ आणि वेलची पावडर 1 चमचा घालायची आपल्याला आणि थोडंसं जायफळ किसून घ्यायचं, छान चव लागते. 1 चमचा भाजलेले तीळही मी याच्यामध्ये घेणार आहे. अगदी तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा छान असे बारीक करून त्याची पावडर करून याच्यामध्ये घेऊ शकता. अगदी मगज बीसुद्धा याच्यामध्ये फार छान लागतं. आपल्याला जर सणासुदीसाठी बर्फी बनवायची आहे मिठाई म्हणून, तर तुम्ही याच्यामध्ये मगज बी, ड्रायफ्रूट्सची पावडर असं घेऊ शकता. फार छान चवीची होते ही. हे पहा, थोडंसं एक 10 ते 12 मिनिटाची प्रोसेस आहे याची, पण चवीला फार छान हा पदार्थ होतो, करून पहा. आणि गूळ असल्यामुळे आणि खोबरं आणि गूळ असल्यामुळे नक्कीच हा पदार्थ पौष्टिक होतो. हे पहा, आता पाहूया आपण आपलं तयार झालं आहे का हे मिश्रण. भाजलेले तीळ 1 चमचा घेतलेले आहेत मी. भाजलेली खसखस तुम्ही घेऊ शकता, भाजलेली तीळ, भाजलेली खसखस असंही याच्यामध्ये घेऊ शकता तुम्ही, छान चव लागते त्याची. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला आवडणारे सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घेऊ शकता. छान चवीला होते ही बर्फी. पाहूया आपण झालंय का. हे पहा, आता छान असं हे व्यवस्थित असा गोळा होतोय आपला. हे पहा या मिश्रणाचा, याचा अर्थ हे मिश्रण आपलं तयार आहे बर्फीसाठी. हे पहा, आता इथं गॅस बंद केला आहे मी आणि थोडंसं हे कोमट होऊन द्यायचं आणि एखाद्या ताटामध्ये तूप लावायचं ताटाला आणि ताटामध्ये हे छान असं थापून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं एकदम गरम गरम थापत नाही आहे मी, थोडं एक 5 मिनिट कोमट होऊन दिलं आहे मिश्रण हे मी. आणि आता हे परातीमध्ये घेते मी आणि छान असं थापून घेऊया आपण. एखाद्या वाटीला किंवा पेल्याला तूप लावा तुम्ही आणि त्याच्या साह्याने हे थापून घ्या. सगळं मिश्रण आपण काढून घेऊया. इथं मी परात घेतली आहे, पण पसरट जर ताट तुमच्याकडे असेल तर तसं ताट घ्या, म्हणजे वडी काढायला छान अगदी सोपी जाते. मला परातीमध्ये व्यवस्थित वडी काढता आली नाही. असं पसरट एखादं ताट घेतलं आणि त्याच्यामध्ये वडी थापली तर काढायला सोपी जाते. हाताला मी तूप लावून घेतलं आणि हाताच्या साह्याने हे पहा छान असं पसरून घेते मी. मी पेल्यालाही तूप लावलेलं आहे, पण नेहमी मी हाताच्या साह्याने पसरते, त्याच्यामुळं मला सवय आहे. थोडंसं तूप हाताला लावलं मी आणि हे मिश्रण कोमट आहे, गरम नाही आहे. कोमट कोमट मिश्रण आपण थापून घ्यायचं आहे. छान असं हे सगळं थापून झालेलं आहे. हे पहा, अप्रतिम चवीची ही बर्फी होते. अगदी गूळ खोबऱ्याचा स्वाद इतका सुंदर लागतो याच्यामध्ये. त्याच्याबरोबरच आपण वेलची पावडर 1 चमचा, जायफळ पावडर घेणार आहोत थोडीशी, त्याच्यामुळे आणखीन याची चव वाढते. अप्रतिम चवीची ही बर्फी होते, करून पहा तुम्ही. बाजारातल्या बाहेरच्या मिठाया आणण्यापेक्षा जर तुम्ही घरी अशी बर्फी केलीत तर नक्कीच सगळे खुश होतील. हे पहा, आता मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या. थंड झालं तर व्यवस्थित वड्या पडल्या जात नाहीत, म्हणून कोमट आहे तोपर्यंत वडी अशी पाडून घ्यायची. हे पहा, आणि साखरेपेक्षा गूळ कधीही पौष्टिक, त्याच्यामुळे मला वाटतं जेव्हा गूळ खोबऱ्याची तुम्ही बर्फी कराल नक्कीच ही बर्फी पौष्टिक होणार आणि सगळ्यांना आवडेलही. आता आपल्याला काय करायचं, एक 2 ते 3 ते 4 तासासाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आणि छान असं हे सेट होऊन द्यायचं व्यवस्थित. आणि एक 3 तास झालेले आहेत, पाहूया आपण आपली बर्फी निघते का. आता हे चाकूच्या साह्याने सगळ्या कडा पूर्ण ह्याच्या आपण रिकाम्या करून घेऊया. तूप तर लावलेलं आहे आपण परातीला. बघूया आपण उलटण्याच्या साह्याने व्यवस्थित बर्फी निघते का. आधी ह्याचा आपण कडा रिकाम्या, हे काय छान अशी निघते बर्फी आपली. ह्या पूर्ण कडा आपण रिकाम्या करून घेऊया. हे पहा, अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे आणि आता काढून घ्यायची आपल्याला.
हे पहा, छान अशी निघते बर्फी आपली. थोडंसं पसरट ताट असतं तर त्या ताटामध्ये छान अशी आताही छान झालेली आहे बर्फी आपली, पण पसरट ताटामध्ये पटकन निघाली असती. तुम्ही पाहू शकत असाल, मऊ लुसलुशीत छान अशी ही आपली गुळ खोबऱ्याची बर्फी तयार आहे. अगदी रक्षाबंधन स्पेशल किंवा आता येणारे सण आहेत त्या सणासाठी तुम्ही छान असं हे करू शकता. हे पहा, काढून दाखवते मी तुम्हाला पुन्हा. व्यवस्थित 2 ते 3 तास झालेले आहेत आणि बर्फी अगदी छान प्रकारे निघालेली आहे आपली. आणि अशा प्रकारे गुळ खोबऱ्याची बर्फी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.